Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. नवी मुंबईतील माझ्या रिक्षा चालक बांधवांनो, आपणास माहीतच आहे की गेली 6 महिने आपण रिक्षा चालकांच्या प्रमुख मागण्याबाबत प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करत होतो, परंतु प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे दिनांक 7/7/2025 रोजी नवी मुंबई RTO कार्यालयावर धडक मोर्चा व धरणे आंदोलन करण्याकरता पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते. त्या पद्धतीने सर्व नवी मुंबई पनवेल विभागात मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली होती, परंतु नेरूळ पोलीस ठाणे यांच्याकडून आज रोजी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने दिनांक 29/6/2025 ते 13/7/2025पर्यंत धरणे, मोर्चे, आंदोलने करण्यासाठी मनाई आदेश काढल्यामुळे उद्या दिनांक 7/7/2025 रोजी होणारे RTO कार्यालयावर आंदोलन आपण तात्पुरते स्थगित करीत आहोत. येणाऱ्या काळामध्ये अधिक जोमाने रिक्षा चालकांच्यामध्ये जनजागृती करून रिक्षा चालकांच्या न्याय हक्कासाठी आपला लढा हा अधिक तीव्र केला जाईल. मी सर्व रिक्षाचालक बांधवांना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की उद्या होणारे मोर्चा आंदोलन, धरणे आंदोलन आपण तात्पुरते स्थगित करीत आहोत, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.